नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील जनतेच्या प्रश्नांसाठी शिवसेना पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेताना दिसत आहे. वाढवण बंदर, स्मार्ट मीटर, प्रदूषण, अपुऱ्या भरपाईसह विविध स्थानिक प्रश्नांवर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या जिल्हास्तरीय शिष्टमंडळाने थेट जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन ठाम भूमिका मांडली. पाहूया या शिष्टमंडळाच्या भेटीचा सविस्तर अहवाल.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील ज्वलंत प्रश्नावर शिवसेनेने आग्रही भूमिका घेऊन जिल्हाधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली. पालघर जिल्ह्याच्या विविध महत्त्वाच्या प्रश्नांवर लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेच्या जिल्हास्तरीय शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड यांची भेट घेतली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्या नेतृत्वाखाली या शिष्टमंडळाने अनेक मुद्द्यांवर स्पष्ट आणि ठाम भूमिका मांडली. शिष्टमंडळाने वाढवण बंदरामुळे बाधित होणाऱ्या मच्छीमार गावांच्या यादीत दांडी, उच्छळी, नवापूर आणि झाई या गावांचा समावेश करण्याची मागणी केली. पावसाळ्यातील पूरस्थितीमुळे या भागात वारंवार नुकसान होत असल्याचे निदर्शनास आणून देत यासाठी तातडीने संपूर्ण सर्वे करून कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी आग्रही मागणी करण्यात आली. तसेच अदानी उद्योग समूहाद्वारे जिल्ह्यात ग्राहकांच्या संमतीशिवाय स्मार्ट मीटर लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. याबाबत नागरिकांमध्ये असंतोष असून कोणत्याही परिस्थितीत सक्ती करू नये, अन्यथा शिवसेनेला रस्त्यावर उतरावे लागेल असा इशारा यावेळी देण्यात आला. मुरबे येथे प्रस्तावित असलेल्या जिंदाल उद्योग समूहाच्या बहुउद्देशीय बंदराविषयी संभ्रम आहे. याबाबत स्थानिक स्वराज्य संस्थांना वस्तुस्थिती समजावण्यात यावी अशी मागणी झाली. यावर उत्तर देताना जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी बंदर समुद्रात प्रस्तावित असून संबंधित शासकीय जागा सरकारसोबत करारबद्ध आहे असे स्पष्ट केले. या संदर्भातील प्रस्ताव आल्यानंतर ग्रामपंचायतींना कळवले जाईल, तसेच जनसुनावणी होणार असल्याचेही ग्वाही त्यांनी यावेळी दिली. या भेटीत मुंबई अहमदाबाद मार्गावरील निकृष्ट काम परिणामी होणारी वाहतूक कोंडी, तारापूर औद्योगिक वसाहतीतून होणारे जल व वायू प्रदूषण तसेच नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान झालेल्या आदिवासी नागरिकांना मिळालेली अपुरी भरपाई यांसारख्या मुद्द्यांचाही समावेश होता. प्रशासनाने यावर कठोर उपाययोजना कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. जवळपास दोन तास चाललेल्या बैठकीत जिल्हाधिकारी जाखड यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना निर्देश देऊन काही महत्त्वाच्या विषयावर स्वतः लक्ष देण्याचे आश्वासन दिले. या शिष्टमंडळात शिवसेनेचे पालघर जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांच्यासह उपनेत्या ज्योती मेहर, सहसंपर्क प्रमुख केदार काळे, जिल्हा संघटिका वैदेही वाढाण, माजी आमदार अमित घोडा, पदाधिकारी हेमंत धर्ममेहर, सुनील इबाड, संजय चौधरी, राहुल घरत, आदित्य आहिरे यांच्यासह वेगवेगळ्या ग्रामपंचायतीचे सरपंच, मच्छीमार सोसायटीचे पदाधिकारी आणि शिवसेनेचे जिल्हास्तरीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.